रक्कम ही लाडक्या बहिणींना वाटपाचा निर्णय पूर्ण झालेला असून आता राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे. सरकारने पहिली यादी 16 जिल्ह्यांची पाठवली आहे. कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत. ते जिल्हे पाहण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलवर नवीन असल्यावर सबस्क्राईब न केल्यामुळे काय होतं, रोजची रोज महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत नाही. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची बातमी सर्वात आधी तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता सर्वात आधी येत आहे त्या जिल्ह्यांची नावे, तसेच आता कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे सरकार सोडणार आहे त्या बँकांची नावे देखील आता या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सांगत आहोत. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला पाहूयात आता जिल्ह्यांची यादी. तर आता इकडे बघू शकता, राज्य सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय जाहीर केलेला आहे. यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली असून आता तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये. यामध्ये बघू शकता 16 जिल्हे, हे 16 जे जिल्हे आहेत ते सरकारने आता जाहीर केलेले आहेत. यामुळे आता चांगला दिलासा हा लाडक्या बहिणींना मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही. या 16 जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा सरकारकडून वाटप केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यातील हे पैसे आता तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. मात्र कोणते 16 जिल्हे आहेत की या ठिकाणी सर्वात आधी सरकार पैसे देत आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी 2 मिनिटं वेळ शेवटपर्यंत वेळ काढून जे आहे ते व्हिडिओ बघा, कारण तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचे 4 मोठे फायदे होणार आहेत. कोणते फायदे ते लगेच सांगून टाकतो. पहिला फायदा म्हणजे गॅस सिलेंडरचे 830 रुपये जर तुम्हाला मिळत नसतील तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये 100% मिळाल. ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील आता सरकार देणार आहे, त्यामुळे हे मिळून जातील. त्यामुळे हा एक फायदा तुमचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसरा मोठा फायदा म्हणजे पहिल्या यादीत नाव तुमचं येणार व पहिल्या यादीत नाव आलं तर सरकारकडून तुम्हाला मेचा हप्ता डायरेक्ट 3000 रुपये हा देण्यात येईल. मे मध्ये रक्कम ही 3000 रुपये मिळून जाईल. मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. दुसऱ्या यादीत जर आलं तर इकडे बघा, हे 1500 रुपये तुम्हाला मिळतील. मात्र पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील सांगणार आहे. यामध्ये देखील तुमचा चांगला फायदा होईल. त्यानंतर तिसरी महत्त्वाची अपडेट काय पाहिजे आहे तर इकडे बघू शकता, तिसरी महत्त्वाची की कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचा हप्ता सरकार देत आहे त्या बँकांची नावे मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची बातमी म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये ह्या हप्त्याचे वितरण आता सरकार सुरू करत आहे त्या 16 जिल्ह्यांची नावे आपण जे आहे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्या 16 जिल्ह्यांची नावे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर आता सर्वात आधी आपण जे आहे ते कोणते 16 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पहिला टप्पा सरकार सुरू करत आहे, त्या ठिकाणी पैसे वाटप होत आहेत, त्या जिल्ह्यांची नावे आपण सर्वात आधी पाहूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता, आता महत्त्वाची बातमी आलेली आहे. यामध्ये सरकारकडून जाहीर झालेली रक्कम आता वाटप करण्याच्या सूचना मिळालेल्या आहेत. तुम्ही जर मुंबई या ठिकाणी राहत असाल तर मुंबई या ठिकाणच्या सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली असून मुंबई या ठिकाणी चांगली रक्कम ही सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. मुंबई जिल्ह्यामध्ये आता जर विचार केला तर 100 कोटींहून अधिकचा निधी सरकारने जाहीर केलेला असून ही रक्कम आता तुम्हाला वाटप केली जाणार आहे. तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. ही 100 कोटी रुपयांपेक्षा अधिकचा निधी आता मुंबईच्या भागामध्ये वाटप होत आहे. त्यामुळे मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये. सरकारने तुमची चिंता दूर केलेली आहे. पैसे कोणत्याही क्षणाला येतील. तुम्हाला आता यामध्ये दोन मेसेज येणार आहेत. पहिला मेसेज येईल तो म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा, तो तर तुम्हाला माहीतच आहे. मात्र दुसरा मेसेज कोणता येणार आहे तो इकडे बघू शकता. यामध्ये दुसरा मेसेज येईल तो म्हणजे आता तुम्हाला एप्रिलच्या महिन्याचे जसे पैसे मिळाले लाडकी बहीण योजनेचे, मे महिन्याचे जसे आता पैसे मिळणार तशाच प्रकारे गॅस सिलेंडरचे देखील पैसे मिळणार. म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जसे पैसे मिळत असतात तशाच प्रकारचे पैसे आता गॅस सिलेंडरचे सरकार आता सुरू करत आहे. आता हे 830 रुपयांचा देखील मेसेज येणार आहे. गॅस सिलेंडरची रक्कम ही आता सरकार तुम्हाला देणार आहे. तुम्हाला काळजी करायची नाही. आता गॅस सिलेंडरचे पैसे हे तुम्हाला मिळून जातील. मात्र हे गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते देखील आपण व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. आपला व्हिडिओ कालचा ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. आता आपण जिल्ह्यांची नावे तर सांगत आहोत, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचा हप्ता सरकार सोडत आहे त्या जिल्ह्यांची नावे तर आपण पाहतच आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तर इकडे बघू शकता पहिला जिल्हा झाला मुंबई. आता अजून जिल्हे पाहूयात, त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे ती देखील आपण सविस्तर बघू. तर इकडे बघू शकता यामध्ये आता सध्या स्थितीला जर विचार केला तर तुमची प्रतीक्षा म्हणजे गॅस सिलेंडर योजनेची देखील तुम्हाला पैसे मिळत नाहीत हे मला माहिती आहे, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या. आता तुम्हाला जर हे गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नाहीत, तुम्हाला वाटत असेल यामध्ये नियम आहेत, अटी आहेत, आम्हाला पैसे मिळू शकणार नाहीत, मात्र हे पैसे तुम्हाला 100% मिळणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 100% गॅस सिलेंडरचा हप्ता मिळेल, कारण तुमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता वर्षातून 3 वेळेस याचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे सरकारला आता सगळ्यांपर्यंत गॅस सिलेंडर तर घरोघरी पोहोचवता येत नाहीत, मग त्यातले त्या सोपं काय होईल, तर सरकारने काय निर्णय घेतला तर सरकारने सांगितलं की आता हे गॅस सिलेंडर पोहोचवतो तर आपण काय करू, 830 रुपये ही रक्कम लाडक्या बहिणींना देत चलू. आता 830 रुपये किती वेळा, तर 3 वेळेस, वर्षातून 3 वेळेस हे 830 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे ही चांगली रक्कम आता तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. 2000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम वर्षाला ही तुम्हाला गॅस सिलेंडरच्या पैशाची मिळून जाईल. त्यामुळे याचा लाभ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. कोणतं काम करायचं आहे ते पुढे सांगणार आहे, व्हिडिओ फक्त बघत चला. तर चला आता जिल्हे आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता 16 जिल्हे तर पाहायला मिळतच आहेत. यामध्ये 16 जिल्ह्यांचा नकाशा आलेला आहे. पहिला जिल्हा आपण सांगितला तो म्हणजे मुंबई. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण तुमच्या जिल्ह्याची बातमी तुम्हाला एकदा कळाली की तुम्ही प्रतीक्षा करू नका. तुमच्या जिल्ह्यात पैसे आता सर्वात आधी येणार आहेत. सरकारने अखेर DBT प्रक्रिया सुरू केली. आत्ताच बातमी आलेली आहे, इकडे बघू शकता सरकारकडून आता डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता सरकारने जी आहे ती डीबीटी प्रक्रिया तब्बल 16 जिल्ह्यामध्ये सुरू केलेली आहे. आता डीबीटी प्रक्रिया 16 जिल्ह्यात सुरू झाली आहे म्हटल्यावर कोणत्याही क्षणाला 16 जिल्ह्यातील बहिणीच्या बँक खात्यात पहिल्या टप्प्याचे पैसे हे आता वाटप होणार आहेत. पैसे आता वाटप केले जाणार आहेत. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आली. आत्ताच काही मिनिटांपूर्वी सरकारने निर्णय घेतलेला आहे. इकडे बघू शकता, यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री देवाभाऊ पाहायला मिळत असतील. इकडे बघू शकता, या मुख्यमंत्री देवाभाऊंनी देखील लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाचा निर्णय आता जाहीर केलेला आहे. आता देवाभाऊ यांनी दिलेल्या माहितीनुसार आता सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. मे महिन्याचा हप्ता तर मिळणार. गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. कोणते जिल्हे आहेत, आता जिल्हे वाटप होणार आहे, याद्या पाठवण्यात आलेल्या आहेत. आता जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, व्हिडिओ बघू शकता. आत्ताच काही मिनिटांपूर्वी सरकारचा निर्णय झालेला आहे. लाडकी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महत्त्वाकांक्षी निर्णय आता लाडक्या बहिणींसाठी घेतलेला आहे. आता इकडे बघू शकता, लक्ष देऊन बघायचं आहे. आता राज्याचे मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आहे म्हटल्यावर आता लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तर चला आता मुख्यमंत्री साहेबांनी कोणते जिल्हे आता जाहीर केलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येत आहे, पुढील जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता, आता महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. आता इथे सरकारने डायरेक्ट माहिती दिलेली आहे, माफ करा उशीर झाला, म्हणजे जो आता हप्ता तुम्हाला देण्यासाठी उशीर झाला त्यासाठी सरकारने आता जे आहे ते सांगितलं आहे, माफ करा आता थोडा उशीर झालेला आहे. मात्र आपल्याला आता माहीतच होतं की उशीर झाला तर एकनाथ शिंदे साहेब हे काही ना काही मोठा निर्णय घेणार, काही ना काही पाऊल उचलणारच आहेत. मात्र त्याच प्रकारे बहिणीसाठी एकनाथ शिंदे साहेब, अर्थमंत्री अजितदादा, आदितीताई तटकरे व मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठा निर्णय आता घेतलेला आहे. या तिन्ही चारी नेत्यांनी आता लाडक्या बहिणीसाठी मोठा निर्णय घेण्यास सुरुवात केलेली आहे. लाडक्या बहिणींना वेळोवेळी हप्ता देत आहेत. आतापर्यंत असं झालंच नाही की कोणत्या महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला नाही, सर्व हप्तेही मिळत चाललेले आहेत. यांच्याबाबत एक चांगली कमेंट करू शकता. सरकारचे तुम्ही आभार मानू शकता, एकनाथ शिंदे साहेबांचे आभार म्हणून कमेंट देखील करू शकता, मुख्यमंत्री साहेबांचे आभार म्हणून कमेंट करा, अजितदादांचे आभार म्हणून कमेंट करा, आदितीताई तटकरे यांचे देखील आभार म्हणून तुम्ही कमेंट करू शकता, कारण यांनी मोठे पाऊल तुमच्यासाठी उचललेले आहे. आतापर्यंत अशी योजना महाराष्ट्रामध्ये कधीच आपल्याला पाहायला मिळालेली नाही. अशी योजना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा साहेब तसेच आदितीताई तटकरे यांनी मिळून आता राज्यासाठीही सुरू केलेले आहे. यामुळे एक चांगला दिलासा लाडक्या बहिणीसाठी पाहायलाच मिळत आहे. यामध्ये इकडे बघू शकता, आता पुढचा जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे इकडे बघा, पुढचा जिल्हा अकोला आहे. इकडे अकोला जिल्ह्यात देखील आता खुशखबर म्हणजे अमरावती विभागातील अकोला जिल्ह्यात पहिला टप्पा सुरू होत आहे. मेसेज कोणत्याही क्षणाला येतील. अकोला जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता आनंद कळवण्यात आनंद होतो की आता तुमच्या बँक खात्यात 100 कोटींपेक्षा अधिकचा निधी लाडक्या बहिणींना अकोला या ठिकाणी वाटप करण्यास मंजुरी मिळालेली आहे. आता कसलीही काळजी करू नका, तुमची आता चिंता सरकारने दूर केलेली आहे. तुमची प्रतीक्षा आता संपलेली असून सर्व पैसे इकडे बघू शकता, सर्व काही योजनांचे पैसे आता तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग होत आहेत. यामध्ये आता चांगला दिलासा तुम्हाला मिळणार आहे. अकोला जिल्ह्यात डीबीटी प्रक्रियेला अखेर सुरुवात झालेली आहे. डीबीटी प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. आता लक्ष देऊन 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता लक्ष देऊन बघा. आता राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओत सर्व जिल्ह्यांची नावे, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत, त्यानंतर कोणत्या बँकेत पैसे येत आहेत, 6 बँकांची नावे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तसेच त्यानंतर 830 रुपये हे गॅस सिलेंडरची जी रक्कम आहे ती मिळवण्यासाठी काय करायचे, जेणेकरून या सर्व योजनांचा लाभ थेट तुमच्या बँक खात्यात होऊन जाईल. हा लाभ तुमच्या बँक खात्यात आल्याने तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. ही खुशखबर तुमच्यासाठी म्हणावं लागेल. त्यामुळे आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमच्यासाठी तुमचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. तर आता अकोला या ठिकाणी डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. जसे तिकडून पैसे पाठवतील तसे इकडे बघा, लगेच काही मिनिटात ही रक्कम तुमच्या बँक खात्यात येईल. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता सुरू होत आहे, अजून जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता, सरकारने आता मोठं पाऊल उचललेलं आहे. तुमची प्रतीक्षा आहे आता खूप दिवसानंतर संपलेली असून आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. हो, एकंदरीत जर विचार केला तर आता यामध्ये अकोला जिल्हा झाला. अकोला जिल्ह्यानंतर पुढील जिल्हा धाराशिव आहे. धाराशिव जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली असून धाराशिव जिल्ह्यात देखील पहिल्या टप्प्यात यादीत तुमचं नाव आलं तर 3000 रुपये, दुसऱ्या यादीत नाव आलं तर 1500 रुपये हे आता सरकार सोडणार आहे. त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये येऊन जातील. टोटल रक्कम बघू शकता ही किती होते. जर तुम्हाला 3000 रुपयांप्रमाणे हप्ता दिला तर चांगला लाभ तुम्हाला मिळणार आहे. मात्र हे 3000 रुपये मिळवायचे तरी कसे, कोणतं काम करायचं व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल, जेणेकरून 100% आपल्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पैसे आलेच पाहिजे. त्यासाठी आता व्हिडिओ फक्त बघायचा आहे. 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ बघत चला, चांगला फायदा तुमचा होणार आहे. कसे पैसे मिळवायचे ते देखील आपण सांगणार आहोत. तर यामध्ये बघा, आता निर्णय जाहीर झालेला असून यामध्ये ही चांगली रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून वाटप केली जात आहे. पैसे आता धाराशिव या ठिकाणी देखील सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्याचा निर्णय झालेला आहे. तर अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी पाहूया. त्यानंतर इकडे बघा, सरकारने काय माहिती दिली आपण ते बघू शकता. तसेच आलेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या हप्त्यापाठोपाठ जून महिन्याचा हप्ता लवकरच कसा मिळवायचा याबाबत देखील एक माहिती आलेली आहे. म्हणजे आता तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळेल, मात्र त्यासोबत लगेच जेवढं होईल तेवढे काम करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काय होईल, जूनचा हप्ता आता लगेच मिळून जाईल. अन्यथा काय होईल, आता जर जूनचा हप्ता मिळाला नाही तर तुम्हाला जूनच्या 30 तारखेला 31 तारखेला खूप उशिरा मिळू शकतो. मग उशिरा मिळणार म्हटल्यावर तुमच्याकडे लवकर पैसे जमा होणार नाहीयेत. त्यामुळे कोणतं काम करून ठेवायचं, जसं की मे महिन्याचा हप्ता मिळाला की तसंच लगेच तुमच्या बँक खात्यात हे जून महिन्याचे जी काही पैसे असतील हे जून महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात सरकारकडून जमा होतील. यामुळे आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे, कारण की आता तुमच्यासाठी तुमच्या लाडक्या भावांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता कसे मिळवायचे ते पुढे सांगणार आहोत, व्हिडिओ बघत चला. तर चला आता पुढील आपण कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी सरकार लाडकी बहीण योजनेचे पैसे सोडत आहे त्या बँकांची नावे आपण बघूयात.
तर इकडे बघू शकता आता महत्त्वाचा निर्णय तर जाहीरच झालेला आहे, आपण जिल्हे तर पाहतच आहोत. मात्र आता त्यातली त्यात सरकारने आता एक महत्त्वाची देखील सूचना दिलेली आहे, ती देखील आता पाहणं गरजेचं आहे. यामध्ये इकडे बघू शकता आता लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आता निर्णय जाहीर केलेला आहे. यामध्ये आता पहिली बँक म्हणजे SBI bank देखील आहे. याच्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर या बँकेत देखील आता हप्ता सर्वात आधी वर्ग करण्यात येणार आहे. या बँकेत देखील चांगली रक्कम आता सरकारच्या माध्यमातून वर्ग होणार आहे. चांगला दिलासा आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आता पैसे वाटप देखील यामधून केले जाणार आहे. तर इकडे बघू शकता आता SBI बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर कोणत्याही क्षणी रक्कम मिळून जाईल. काहींना 1500 रुपयांचा तर हप्ता मिळणारच, काहींना यापेक्षा जास्त रक्कम म्हणजे 3000 रुपये अशी रक्कम देखील मिळू शकते. यामुळे चांगला दिलासा हा तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. आता इकडे बघू शकता SBI मध्ये बँक खातं असेल तर आता तुम्ही चिंता करू नका, प्रतीक्षा करू नका, तुमचे हे पैसे आता नक्की येणार आहेत, ते पण सर्वात आधी तुम्हाला हप्ता हा मिळणार आहे. त्यानंतर आता कोणत्या अशा बँक आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी रक्कम सरकार ही सोडत आहे ते देखील आपण बातमी बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ फक्त एका मिनिटाचा राहिलेला आहे, तो शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघू शकता यामध्ये जर विचार केला तर आता दुसऱ्या क्रमांकाची बँक देखील या ठिकाणी जाहीर झालेली आहे, ती म्हणजे आता तुमची आतुरता होती त्यामध्ये कधी येणार ते म्हणजे पोस्ट बँक. आता पोस्टात देखील हे पैसे सर्वात आधी सरकारने वितरण करण्यास आता मान्यता दिलेली आहे. पोस्टात आता बऱ्याच लाडक्या बहिणीचे खाते आहेत हे मला देखील माहिती आहे. आता तुमची प्रतीक्षा संपली, काळजी करू नका, प्रतीक्षा करू नका. पोस्टात देखील पैसे वाटपाला आता सरकारकडून ही सुरुवात होणार आहे. पैसे वाटपाचा प्रारंभ देखील SBI बँकेमध्ये होताच पोस्टात देखील केला जाणार असून या बँकेत देखील सर्वात आधी ही रक्कम आता वर्ग करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. आदेश आता जाहीर झालेले आहेत. त्यामुळे आता मुख्यमंत्री देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब तसेच अजितदादा साहेब यांच्याकडून ही आता जाहीरपणे जे आहे ते मोठा निर्णय झालेला असून यांच्याकडून एक सूचना देखील देण्यात आलेली आहे. जर हप्ता पाहिजे असेल तर एक काम देखील आता करावं लागणार आहे. काहींकडून मोठ्या चुका झालेल्या आहेत, त्यामध्ये इकडे बघा आता सर्वात आधी पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून सर्वात आधी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येईल. आदिती तटकरे यांनी मागच्या वेळेस एक महत्त्वाची बातमी दिली की त्यांनी आधी पहिल्या टप्प्यात सर्वात आधी ज्यांनी एक काम पूर्ण केलेलं होतं, ज्यांचं ते काम पूर्ण असेल त्यांना पैसे, लाडक्या बहिणींना पैसे आदिती तटकरे यांनी पाठवलेले होते. म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता सरकारने पाठवला होता, तर त्यासाठी कोणतं काम करायचं जेणेकरून सरकार सर्वात आधी आपल्या बँक खात्यात हप्ता पाठवेल. तर यामध्ये इकडे बघू शकता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आधार कार्ड जे असतं ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. आता या आधार कार्ड जर तुम्ही मोबाईल नंबरशी लिंक केलं तर तुमचं पहिलं काम होऊन जाईल. जो हप्ता आता वाटप होईल तो हप्ता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वाटप केला जाईल. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबरी तुम्हाला मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण महत्त्वाचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री यांनी घेतलेला आहे. तसेच इकडे बघू शकता eKYC काय प्रॉब्लेम असेल तर eKYC करून ठेवा. eKYC देखील करणे गरजेचे आहे. eKYC जर केली तर तुमचं हे देखील काम पूर्ण होऊन जाईल. तुम्हाला देखील हप्ता येण्यास कसलाही अडथळा निर्माण होणार नाही. बँक खात्यात हे पैसे जमा होतील. तर आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं, तसेच अजून लाडकी बहीण योजनेचा हप्ता कोणत्या पुढील जिल्ह्यात येत आहे त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच चॅनलवरती देत आहोत. तो पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करून तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.